नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam. गाळीव इतिहासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाळीव इतिहास या शब्दाचा अर्थ होतो की अनटोल्ड स्टोरीज, ज्या आपण कुठं ऐकल्या नाहीत, ज्या कुठं वाचल्या नाहीत, त्याच्या अशा प्रकारच्या ऐतिहासिक सत्यकथा आपण या आपल्याला चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. त्यामुळं पाठीमागे एकदा आपण सोलापूरविषयी लिहिलं होतं की विनोद खन्ना हे सोलापूरचे जावई. ती असणारी कथा बऱ्याच पेपरनी, तिथल्या त्या वर्तमानपत्रांनी उचलली, त्याची कातरणं केली. मात्र दुर्दैवानं की आपलं नाव त्या ठिकाणी गाळण्यात आलं. असं नको आहे. एखाद्याची कॉपी पेस्ट करत असताना त्याचं संशोधन असतं, तर त्याला तिथं स्थान द्यायला हवं किंवा सौजन्य तर म्हणायला काय हरकत आहे आपल्याला. असो, तो आपला उद्देश नाही. नाव घेऊ न घेऊ हा महत्त्वाचा भाग नाही. आपले असणारे वाचक, आपले असणारे जे व्ह्युअर्स आहेत, श्रोते आहेत, तर त्यांच्यासाठी नवनवीन अशा प्रकारची पर्वणी आपण देण्याचा प्रयत्न करतो. याही ठिकाणी तशाच प्रकारचा प्रयत्न आहे की संजय दत्त हे सोलापूरच्या उद्योगपतीचे जावई. हे नेमकी काय भानगड आहे, काय प्रकार आहे, हे पाहण्याकरता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा आणि आवडल्यास शेअर करत चला. सोलापूरकर जरा थोडंसं कंजूस वाटले की शेअर करण्यामध्ये. कमेंट आपल्या त्या ठिकाणी लिहा. आणखी अशा प्रकारचे आणखी एक दोन कथा माझ्याकडे आहेत, तेही पुढे येणारच आहेत. तूर्त संजय दत्त सोलापूरचे उद्योगपतीचे जावई ही कसे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे लाईक करा, याला शेअर करा, कमेंटमध्ये द्या. त्यानुसार संजय दत्त आपल्याला माहीत आहे की नरगिस आणि सुनील दत्तचा हा जो पुत्र आहे, बरेच चढउतार त्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसतात. त्यामध्ये त्यांचं असणारे व्यसनाधीनता असेल किंवा त्यानंतर असणारं त्यांच्यावर झालेली वैयक्तिक आघात असतील, बॉम्बस्फोटचं प्रकरण असेल, तर त्यांचं वैयक्तिक लाईफसुद्धा तशाच प्रकारे अतिशय खडतर अशा प्रकारचं गेलं. कारण एकूण त्यांचे 3 विवाह त्या ठिकाणी झाले. ज्या पहिल्या पत्नी होत्या रुचा शर्मा, त्यांचं कॅन्सर निधन झालं आणि त्यानंतर त्यांचा विवाह झाला, जे महत्त्वाचं पात्र या ठिकाणी आपल्याला रिया पिल्ले यांच्याशी. रिया पिल्ले, आता रिया पिल्लेशी जो विवाह झाला तर त्यांचंच नातं या सोलापूरशी आहे. मात्र तूर्त आपण ही कथा थोडक्यात घ्यायची आहे. रिया पिल्ले, तर रिया पिल्ले जे आहेत, तर रिया पिल्ले यांचं जर आपण मूळ बघितलं तर रेमंड पिल्ले आणि आई दुर्रेशावर बेगम यांच्यापासून 17 जून 1665, 17 जून 1965ला इंग्लंडमध्ये त्यांचा जन्म झाला रिया पिल्ले यांचा. वडील रेमंड पिल्ले हे केरळियन ब्राह्मण असले तरी त्यांच्या आई ह्या अँग्लो इंडियन असल्यामुळे ख्रिश्चन त्यांच्या याच्यामध्ये घरामध्ये ख्रिश्चन धर्म त्या ठिकाणी वाढलेला होता. या रिया पिल्लेंचा बरंचसं शिक्षण इंग्लंडमध्ये झालं. त्यानंतर भारतातही या ठिकाणी, कारण का द्वि याचं नागरिकत्व त्यांच्याकडे होतं. दुरेशावर त्यांच्या आई या मुस्लिम आहेत, त्यामुळे इथं आल्यानंतर छान अशा प्रकारचं त्यांचंही करिअर त्या ठिकाणी राहिलं. शिक्षण घेतल्यानंतर मॉडेलिंग आहे, किंवा त्यानंतर एअर हॉस्टेस त्या झाल्या. कॉर्पोरेटसारख्या पिक्चरमध्ये काम करून त्या सिने अभिनेत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला अभिनयाला किंवा आपल्या असणाऱ्या करिअरला सुरुवात केली. तर या दरम्यान 1984 साली त्यांनी मूळ अमेरिकन नागरिकत्व असलेला मात्र ब्रिटनमध्ये राहणारा मायकल वाज यांच्याशी त्यांनी पहिला विवाह त्या ठिकाणी केला. मायकल वाज यांच्यासोबत त्या कॅलिफोर्निया या ठिकाणी राहत असताना भारतामध्ये त्या आता अभिनय क्षेत्रामध्ये उतरलेल्या होत्या आणि अभिनय क्षेत्रात उतरत असताना किंवा मॉडेलिंग करत असताना त्यांचा संबंध जवळीकता ही संजय दत्तबरोबर वाढली. दुर्दैवानं नुकतंच संजय दत्तच्या पत्नी रुचा शर्मा यांचं निधन झालेलं होतं. त्यामुळे त्यांच्या त्या अधिक रिया पिल्ले जवळ गेल्या. रिया पिल्ले जवळ गेल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये जे बॉम्बस्फोटचं प्रकरण आपण पाहिलं मुंबईमध्ये घडलेलं, त्यामध्ये संजय दत्तचं नाव तिथं पुढं आले की 47 बाळगल्या प्रकरणी. मात्र त्याच्या अगोदर यांचे जे काही संबंध होते फार जुळलेले होते आणि त्यामुळं ज्यावेळेस संजय दत्त जेलमध्ये गेला तर त्यावेळेला रिया पिल्ले यांनी त्यांना मोलाच्या अशा प्रकारची साथ दिलेली आहे. त्यामुळं त्या असणाऱ्या एकंदर जे वकील असतील त्या वकिलाशी रोजचा संबंध ठेवणं, एवन संजय दत्तचे वकील त्या कालखंडातले माने देशमुख असतील यांच्याशी अतिशय जवळीचा संबंध ठेवून या प्रकरणातून ज्यावेळेस संजय दत्तची सुटका झाली तर त्यावेळेला 1998 साली त्यांनी संजय दत्तबरोबर अधिकृतपणे विवाह त्या ठिकाणी केला. संजय दत्तबरोबर विवाह करून जवळपास 7-8 वर्ष त्यांचं जे काही जीवन असेल ते फार छान त्या ठिकाणी राहिलं. या दरम्यान जे संजय दत्तची करिअर किंवा त्याच्या असणारं जे एकंदर कारकीर्द झाकोळलेली होती, मात्र जसं का जो संजय दत्त बाहेर आला, संजय दत्त बाहेर आल्यानंतर एकदम त्यांच्याभोवती ग्लॅमर किंवा वलय निर्माण झालं आणि त्यामुळं एका पाठीमागून एक नायक नायक वगैरे अशा प्रकारची पिक्चरची लाईन त्या ठिकाणी लागली. त्यामुळं संजय दत्तला चांगले चांगले पिक्चर मिळाले, मात्र याच्यामुळं आपल्या पत्नीकडं म्हणजेच हे असणारे रिया पिल्लेकडं त्यांना लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. त्यामुळं 7 ते 8 वर्षामध्ये लगेचच रिया पिल्ले आणि संजय दत्त यांच्यामध्ये खटके उडायला सुरुवात झाली. त्यानंतर त्या 2005 साली म्हणजेच 1998 ते 2005 असे 7 वर्ष संजय दत्त आणि रिया पिल्ले हे विवाह बंधनात अडकून व्यवस्थितपणे काम करत होते किंवा जीवन जगत असताना 2005 साली संजय दत्त ही दूर गेला आणि रिया पिल्लेनं पटकन 2005 साली त्यावेळेसचा स्टार असणारा टेनिसपटू लिअँडर पेस यांच्यावर लग्न त्या ठिकाणी केलं. मात्र हे समझोत्यानं असल्यामुळं त्यांच्यातलं दोघांचं जे अंतर असेल ते तसंच कायम राहिलं, संबंध चांगले राहिले, मात्र ते दोघं दुरावले गेले. लिअँडर पेसपासून त्यांना एक मुलगीही त्या ठिकाणी झाली, आयाना तिचं नाव आहे. मात्र तेही विवाह जास्त दिवस टिकला नाही. त्यामुळं ज्या रिया पिल्ले होत्या, रिया पिल्ले ह्या दूर गेल्या. जसं की आपल्याला माहीत असेल की संजय दत्तनं सुद्धा तिसरं लग्न त्या ठिकाणी केलं आणि तोही आपल्या जीवनामध्ये तिथे गेला. आणि त्यानंतर ह्या ज्या असणार रिया पिल्ले यांनीही तिसरं लग्न त्या ठिकाणी केलं, मात्र तेही सक्सेस झालं नाही. त्यामुळं आजचा कालखंड जर धरला तर आपण या रिया पिल्ले आहेत तर रिया पिल्ले आपली जी मुलगी आहे आयाना यांच्यासोबत आध्यात्मिक जीवनामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.
हे होत असताना अनेक कंपन्याच्या त्या ब्रँड अँबॅसेडर म्हणूनही काम करतात आणि श्री श्री रविशंकर यांच्यासोबत जे अध्यात्माचे धडे आहेत तर ते धडे देण्याकरता इन्स्ट्रक्टर किंवा गुरुजी किंवा शिक्षक म्हणून हे काम करतायत आणि एक शांत अशा प्रकारचं जीवन त्या जगतायत. तर अशा रीतीनं या रिया पिल्ले मग नेमकं कोण आणि त्याचं नातं काय हा घटक इथं आपल्याला महत्त्वाचा पाहिजे होता. तर त्यानुसार ह्या जे रिया पिल्ले आहेत, रिया पिल्ल्याचं मूळ मी सांगितलं होतं तुम्हाला की ह्या सोलापूरच्या उद्योगपतीच्या नात आहेत. तर सोलापूरच्या उद्योगपतीचे नात म्हटल्यानंतर सोलापूरमध्ये उद्योगपती कोण, जर सोलापूरमध्ये असणाऱ्या मोठ्या अशा प्रकारच्या कापड गिरण्या, तर त्यानुसार सोलापूरमध्ये Narsinghgirji नावाची एक फार मोठी जी मिल होती कपड्याची, तर त्याच नरसिंगगिरजीचे वास्तविक पाहता राजा Narsinghgirji बहादूर हे हैदराबादचं किंवा हैदराबाद निजाम संस्थांतलं फार मोठ्या अशा प्रकारचे सावकार, बँकर किंवा तिथं असणारे जागीरदार. एवढंच नाही तर त्यांची एवढी मोठी जागिरी होती की निजामाला सुद्धा रेल्वे करता असणारं त्यांनी कर्ज मोठ्या प्रमाणात दिलं होतं आणि याच्याकरता विदर्भाची वसुली त्यांच्याकडे देऊन टाकली होती. एवढा मोठा उद्योगपती ज्या नरसिंगगिरजींनी सोलापूरमध्ये जे वारद होते आपले, तर वारदचे आप्पासाहेब वारद यांच्याबरोबर 1898 साली सोलापूर या ठिकाणी एक मिल काढली, त्याचं नाव होतं Narsinghgirji मिल. अशी त्याचं जरी बंद पडली असली अस्तित्व त्या ठिकाणी टिकून आहे. तर या Narsinghgirji बहादूर जे आहेत तर त्यांचं चॅरिटीमध्ये खूप काम छान अशा प्रकारचं. सोलापूरला दवाखाना आहे, बाकीच्या ठिकाणी तर खूप असतील, मात्र सोलापूरपुरतं आपण घेऊया. तर त्या नरसिंगगिरजींनी इथं राहत असतानाच किंवा इथं त्यांचं म्हणजे वास्तविक त्यांचं हैदराबादला राहिलं, सोलापूरला राहिलं, पुण्याला राहिलं, मुंबईला राहिलं आणि परदेशातला विषय वेगळा आहे. तर इथं ज्यावेळेस मिल चालू आहे तर त्याच दरम्यान Narsinghgirji यांनी जुबेदा बेगम नावाच्या एका मुस्लिम अभिनेत्रीवर लग्न केलं. आता ह्या जुबेदा बेगम म्हणजेच कोण, तर भारतातला पहिला बोलपट आहे. राजा हरिश्चंद्र हा पहिला पिक्चर किंवा पहिला सिनेमा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अभिनय नव्हता, सॉरी बोल नव्हते या हिरो हिरोईनच्या तोंडात, नायकाच्या याच्यामध्ये. मात्र प्रत्यक्षात डायलॉग, प्रत्यक्षात जे असणारे संवाद, हा पहिला पिक्चर आला आलम आरा, तो 1930ला. तर त्याच्या नायिका ज्या होत्या किंवा त्याची हिरोईन जी होती त्यांचं नाव होतं जुबेदा बेगम. यांच्याबरोबर Narsinghgirji यांनी विवाह केला आणि याच जुबेदा बेगमपासून जे दोन मुलं झाली, एक असणारा हुमायून मुलगा आणि दुसरी आहे दुर्रेशावर ही मुलगी. या दुर्रेशावरचं लग्न ज्यावेळेस रेमंड पिल्ले यांच्याशी झालं, रेमंड पिल्ले हे मी मगाशी सांगितलं तुम्हाला की केरळीयन ब्राह्मण आहेत, त्यांची आई त्यांची जी काही आई असेल अँग्लो इंडियन असल्यामुळं हे जे काही नातं होतं तर ते नातं पुन्हा वेगळ्या वळणावर गेलं किंवा त्यांचं वास्तव्य पुन्हा खास करून इंग्लंडमध्ये राहिलं. त्यामुळं त्या तिथल्या वेगळ्या वातावरणामध्ये वाढल्या आणि त्याच असणाऱ्या दुर्रेशावर आणि रेमंड पिल्ले यांची असणारी कन्या म्हणजेच राजा Narsinghgirji यांची सख्खी नात म्हणजेच रिया पिल्ले. तर ज्या रिया पिल्लेचा विवाह दुसरा विवाह, त्यांचा दुसरा विवाह, संजय दत्तचा दुसरा विवाह यांच्यावर झाला होता. त्यामुळं काही कालखंडापर्यंत संजय दत्त हे सोलापूरच्या उद्योगपतीचे जावाई होते. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. 2006 साली त्यांना Best Woman of the Year अशा प्रकारचा, म्हणजेच महिला दिनाच्या निमित्तानं उत्कृष्ट महिला अशा प्रकारचा त्यांना एक पुरस्कारही त्या ठिकाणी भारत सरकारच्या वतीनं देण्यात आला होता. फार बाकीच्या सामाजिकमध्ये त्यांचं काम आहे. मात्र आपण सर्वसामान्य माणसाला माहीत आहे की लग्न करत असताना आपला कुठेतरी धागा जुळला पाहिजे असं म्हणतो. मात्र श्रीमंताचा धागा कुठं जुळल आणि कुठं निष्ठल काही सांगता येत नसतं. कारण का सोलापूर हे चादरीचं गाव आणि म्हटलं जातं की एकदा चादर घेतली की ती आयुष्यभर पुरते. मात्र ह्या मोठ्या बाबतीतलं भरोसा नसतो, कधी चादर बदलतील, कुठं चादर चढवतील याचा भरोसा नसतो. तूर्त आपल्याला एवढंच आहे की रिया पिल्ले या Narsinghgirji यांच्या सख्या नात होत्या, ज्यांचा विवाह संजय दत्त बरोबर झाला होता. त्यामुळं संजय दत्त हा सोलापूरच्या उद्योगपतीचा नात जावई आहे, सोलापूरचा जावा उद्योगपतीचा जावई आहे, एवढंच या ठिकाणी महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असतील तर निश्चितच त्या ठिकाणी मांडा. अशाच प्रकारचे आणखी सोलापूरचे एक दोन व्हिडिओ पुढे निश्चितच भविष्यात येणार आहेत, त्याची वाट या ठिकाणी बघा. तूर्त धन्यवाद.